नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात श्री आनंद जयसिंग गावडे यांनी दिनांक 26 मे 2025 रोजी आठव्यांदा निवेदन सादर केले. साहेब, आम्हा माजी सैनिकांना व आमच्या कुटुंबियांना निंबवी ग्रामस्थांना न्याय मिळेल का असा प्रश्न जिल्हाधिकारी साहेबांना यावेळी करण्यात आला. दिनांक 20 मे 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. निंबवी गावातील विनापरवाना चालू असलेले श्री व्यंक बॉयलर रिसर्च आणि ब्रीडिंग फार्मचे बांधकाम बंद करण्याची मागणी केली होती. तसेच खासदार श्री निलेश लंके साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अर्ज देऊन विनंतीही करण्यात आली होती. या संदर्भात दिनांक 19 मे 2025 रोजी खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याशी चर्चा करून 20 मे 2025 रोजी निंबवी ग्रामस्थ यांचे जिल्हाधिकारी ऑफिस येथे पोल्ट्री बंद होण्यासाठी होणारे उपोषण स्थगित करण्यात आले होते. खासदार निलेश लंके व जिल्हाधिकारी साहेब पोल्ट्रीच्या बांधकामावर कारवाई करणार या आश्वासनानंतर उपोषणास स्थगिती देण्यात आली होती. परंतु आज रोजीपर्यंत पोल्ट्री फार्मवर कोणतीही कारवाई झालेली नाही. याकरिता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ उपप्रादेशिक कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. निंबवी ग्रामस्थ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. निंबवी ग्रामपंचायत हद्दीत नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण करणाऱ्या अनधिकृत श्री व्यंक बॉयलर रिसर्च आणि ब्रीडिंग फार्म प्रायव्हेट लिमिटेड बंद करण्याच्या मागणीला केराची टोपली दाखवण्यात आली. यावेळी माजी सैनिक आनंद जयसिंग गावडे यांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी भाऊ गावडे, स्वप्नील लोखंडे, निर्भय पार्टी श्रीगोंदा तालुका अध्यक्ष अशोक गावडे, प्रतीक गावडे, गणेश गावडे, तुषार शिर्के, बाळू गावडे, अमोल गावडे, भानुदास गावडे, गणेश महादेव गावडे, अविनाश ठाणगे, प्रहर संघटना इत्यादी लोक यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी आनंदा जयसिंग गावडे, मुक्काम पोस्ट निंबवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आम्ही 2025, 5 2025पासून कलेक्टर ऑफिस, प्रांत ऑफिस, प्रदूषण बोर्ड या ऑफिसच्या झाल्या 4 महिने चक्रा काटोकाटो आम्ही थकलो आहोत. आम्ही सदर कलेक्टर ऑफिसला 20 मेला उपोषण इशारा दिला होता. निंबी गावातला व्यंको रिसर्च ब्रिडिंग फार्म हा अनधिकृत चाललेला पोल्ट्री फार्म जर बंद नाही केला तर आम्ही 20/5ला कलेक्टर ऑफिसला उपोषण करणार होतो. त्या दरम्यान नगर जिल्ह्याचे खासदार निलेश लंके साहेब यांनी मध्यस्थी करून उपोषण थांबवून कलेक्टर साहेबाला कारवाई करण्यास सांगितली. पण आज झाला 8 दिवस सुद्धा याच्यावर कसली कारवाई झालेली नाही आहे. आज रोज पोल्ट्रीचं काम चालू आहे. विचारणा करण्यात गेल्यास त्या वेंको कंपनी सदर ग्रामवासी गुन्हे दाखल करत आहे. मी शासनाला एक प्रश्न करतो, जर पोल्ट्रीकडे कसले कागदपत्र नाही आहेत, आम्ही महाराष्ट्र पोलीस बोर्डाला माहिती अधिकारात कागदपत्र मागितले असता यांनी तुम्हाला काय दिले कागदपत्र आम्हाला दाखवा. त्यांनी मला हा कागद दिला की निरंक म्हणून आमच्याकडे काही कागदपत्र नाहीत. तरी विना डॉक्युमेंट, विना परमिशन हा पोल्ट्री प्रदूषणकार व्यवसाय शासन कसं चालून देत आहे? याच्यामध्ये सर्व शासनाचे मिलीभगत आहे असं मी आज जाहीर घोषित करत आहे. मी एक देशाचा माजी सैनिक, आम्ही देशासाठी बलिदान करतो.
आम्ही देशासाठी गाव, घर, परिवार सडक सोडून आम्ही बॉर्डरवर देशाचं रक्षण करतो. मग हे इथले शासकीय कार्यालय, शासकीय अधिकारी आमच्या परिवाराच्या, आमच्या गावची दखल का घेत नाही? हा प्रश्न मी आज सर्व शासनाला विचारत आहे. हा प्रश्न माझा देशाचे पंतप्रधान मोदी यांना पण आहे. आपण सांगता की आम्ही देशासाठी, देश जवानासाठी आम्ही काही करायला तयार आहे. मग आज देशातल्या जवानांना हा न्याय का मिळत नाही? हा जर न्याय नाही मिळाला, सदर ग्रामस्थ, माजी सैनिक, निंबवी ग्रामस्थ आम्ही 1 तारखेला महाराष्ट्र प्रदूषण बोर्ड या ठिकाणी उपोषण बसणार आहे.